आज इस्लामपूर या ठिकाणी वाळवा तालुक्यातील आंबेडकर प्रेमी समाजाच्या वतीनं शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बैठक घेण्यात आली. परभणी येथे शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांनी अमानुषरित्या पोलीस कस्टडीमध्ये निर्घृण खून केला. त्या ठिकाणी भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. अशा विविध घटनाच्या अनुषंगानं सोमवार दिनांक 23 रोजी सकाळी 11 वाजता इस्लामपूर येथील तहसील कार्यालयावरती समस्त आंबेडकर प्रेमी समाजाच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आम्ही या ठिकाणी तालुक्यातील सर्व आंबेडकर प्रेमी या ठिकाणी उपस्थित आहोत. या आम्हा सर्वांच्या वतीनं आणि आंबेडकरी समाजाच्या वतीनं मी आपणास आवाहन करतो की येत्या सोमवारी 23 तारखेला इस्लामपूर तहसील कार्यालयावरती होणाऱ्या मूक मोर्चासाठी वाळवा तालुक्यातील आंबेडकरी समाजानं हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहूया आणि आपला जो भीम सैनिक जो शहीद झालेला आहे सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळण्यासाठी आणि भारतीय संविधानाच्या प्रती आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या निष्ठेने एकत्रित येऊन आपला निषेध नोंदवूया झालेल्या घटनेचा. हे या ठिकाणी आम्हा सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी सांगतो आणि सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं असं या ठिकाणी मी आंबेडकरी समाजाच्या वतीनं आवाहन करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.